आताच्या क्षणाची सर्वात मोठी धक्कादायक आणि संतापजनक बातमी, एक भयंकर अशी बातमी समोर येते. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुका आणि आष्टी मधील कडा या ठिकाणाहून भयानक अशी बातमी आताची समोर आलेली आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यामध्ये एक भयानक अशी घटना घडली. चक्क त्या घटनेमध्ये जे झालं ते ऐकून अंगावर शहारे उभे राहतील. घरकुलाचे 4000 रुपये दे अशी मागणी करून एका शेतकऱ्याला लोखंडी गजाने मारहाण करून त्याच्या गळ्यातील 30 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन हिसकावून नेल्याची घटना रविवारी घडली, परंतु सायंकाळी पारगाव घुमरा येथे घडली. या प्रकरणी एका विरुद्ध पाटोदा ठाण्यामध्ये गुन्हा दाखल देखील करण्यात आला. संदीप दशरथ भोसले, वय वर्ष 30, राहणार पारगाव घुमरा, तालुका पाटोदा यांनी तक्रार दिली की सायंकाळी 7:30 वाजता पारगाव ते अनपटवाडी रोडवर असलेल्या त्यांच्या दूध डेअरी समोर ते उभे होते. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ नारायण भोसले आणि इतर काही गावकरी देखील होते. त्यावेळी आरोपी अतुल नारायण घुमरे, राहणार पारगाव घुमरा, हा एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून तिथं आला. त्यानं फिर्यादी भोसले यांना तू घरकुलाचे 4000 दे, नाहीतर तुझ्या गळ्यातील चैन दे असं म्हटलं. यावर भोसले यांनी सरपंचाला विचार, माझा संबंध नाही असं उत्तर दिलं. याचा राग आल्यानं आरोपी घुमरे याने भोसले यांच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावण्याचा प्रयत्न केला. भोमरे यांनी विरोध केला असता आरोपीनं हातातील लोखंडी गजाने त्यांच्या डाव्या हाताच्या अंगठ्यावर, करंगळीवर आणि डोक्यामध्ये गंभीर दुखापत केली. त्यानंतर आरोपीने 30 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन जबरदस्तीने काढून घेतली. तसेच गचुरे धरून ढकलून दिल्यामुळे भोसले खाली पडून जखमी झाले. घटनेनंतर संदीप भोसले यांनी पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील नोंद केला. अतुल नारायण घुमरे याच्या विरुद्ध पाटोदा ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी अधिक तपास हा सुरू केला. धक्कादायक बातमी समोर येते बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातून. पहाटेच्या दरम्यान शेतामध्ये शौचालयात जाण्यासाठी निघाली आणि गहिनीनाथ विश्वनाथ गर्जे, वय वर्ष 39, राहणार खिळद, तालुका आष्टी या तरुणाला रात्रीच्या पावसामध्ये पडलेल्या विद्युत तारेचा शॉक बसल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक आणि दुःखद घटना घडली आष्टी तालुक्यामध्ये. 39 वर्षीय तरुण शौचालयामध्ये जात असताना ही घडलेली दुःखद घटना. गहिनीनाथ गर्जे हा तरुण बुधवारी पहाटे शेतात शौचालयात जाताना रात्रीच्या दरम्यान झालेल्या पावसाने विद्युत तारा तुटून खाली पडल्या होत्या. अंधारात न दिसलेल्या शॉक बसून या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. धामणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन झालं. शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार झाले. त्याच्या पश्चात त्याची आई, वडील, पत्नी, भाऊ, दोन मुली असा परिवार त्याच्या पश्चात आहे. अजून एक धक्कादायक बातमी समोर येते आणि संतापजनक आष्टी तालुक्यातूनच आहे. घरापासून काही अंतरावर शेळ्या चारताना चुकून शेळ्या दुसऱ्याच्या शेतात गेल्याचा राग आल्याने महिलेला कवळ टाकून उचलून आदळ जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी अंभोरा पोलीस ठाण्यात दादासाहेब आनंदा देसाई, राहणार साबलखेड, तालुका आष्टी याच्यावर अट्रॉसिटी कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. आष्टी तालुक्यातील साबलखेड येथील आशा महादेव साबळे ही महिला आपल्या चार शेळ्या घेऊन चरण्यासाठी घरापासून काही अंतरावर गेली होती. सायंकाळी 5च्या दरम्यान शेळ्या चुकून दादासाहेब देसाई यांच्या शेतामध्ये गेल्या. याच दरम्यान तो मोटरसायकल शेळ्यांच्या अंगावर घालताना थांबवले असताना त्याने अचानक पाठीमागून कवळ घालून उचलून आदळत जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देखील दिली. या प्रकरणी आशा महादेव साबळे हिच्या फिर्यादीवरून दादासाहेब आनंद देसाई, राहणार साबलखेड, तालुका आष्टी यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. एक धक्कादायक बातमी येते बीड जिल्ह्यातील बीड शहरातून. 2 दिवसापासून मिसिंग असलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचा मृतदेह गुरुवारी 23 ऑक्टोबर रोजी रात्री शहरातील पापनेश्वर मंदिराजवळ आढळून आला. पोलिसांनी पंचनामा करून जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला आहे. शाहूराव देवीदास कांबळे, वय वर्षे 66, राहणार बौद्धनगर, कागदिवेसे, बीड असं मयत सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. ते मागील 2 दिवसापासून घरातून निघून गेले होते. नाही नातेवाईक त्यांचा शोध घेत होते, पण ते मिळून आले नाही, सापडले नाहीत. पण गुरुवारी 23 ऑक्टोबर रोजीच्या रात्री सुमारास तेलगाव नाका परिसरातील पापनेश्वर मंदिर परिसरात पुरुषाचा एक अनोळखी मृतदेह असल्याची माहिती पेठ बीड पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली असता तो मृतदेह शाहूराव कांबळे यांचा असल्याचे निष्पन्न झाले. पंचनामा करून मृतदेह रात्री जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आला. शुक्रवारी सकाळी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. ऐन दिवाळीसारख्या आनंदाच्या क्षणी अशी घटना घडल्याने कांबळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर हा कोसळलेला आहे. ह्या धक्कादायक घटना बीड जिल्ह्यातून आज समोर आलेल्या आहेत. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातून आणि पाटोदा तालुक्यातून दोन संतापजनक आणि धक्कादायक घटना समोर आल्या, दुःखद घटना समोर आल्या. तर बीड शहरामध्येच 2-4 दिवसापासून बेपत्ता असणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचा मृतदेह पापनेश्वर मंदिराजवळ सापडला, तेलगाव नाका रोडवरती. त्यानंतर या दिवाळीच्या सणामध्ये आज कांबळे कुटुंबावर कोसळलेला हा दुःखाचा डोंगर वेदना देऊन जातो. या एकूण घडलेल्या घडामोडी आज हृदयाला, काळजाला पिळवटून टाकणाऱ्या घटना समोर आल्या. एकीकडे आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यामध्ये राहणारी एक डॉक्टर महिला, ती म्हणजे संपदा मुंडे, फलटण येथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय डॉक्टर म्हणून कार्यरत होती. तिच्यावरती अनैतिकपणे काम करावं आणि आम्ही म्हणेल तसं काम करावं, फेक रिपोर्ट द्यावेत आणि खोटे रिपोर्ट द्यावे यासाठी वारंवार मागणी ही पोलीस कर्मचाऱ्याकडून करण्यात येत होती. यामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र आज हादरून गेलेला आहे. या घडामोडींमध्ये आपण जर पाहिलं तर यामध्ये संपदा मुंडे यांना न्याय मिळावा म्हणून माजी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी देखील एक पोस्ट केलेली आहे. त्यांनी देखील पोस्टमध्ये सांगितलं की संपदा मुंडे यांना जातीवाचक असेल किंवा सरनेमवरून, बीड जिल्ह्यावरून जर हिनवलं जात असेल, बीडचे मुंडे काय काम करतात, बीडचे मुंडे आहेत म्हणून तुम्ही आमचं ऐकत नाहीत का, बीडचे मुंडे कसे गुन्हे करतात, असं वारंवार हिनवलं जात होतं. खासदार असतील, त्यांचे पीए असतील किंवा पोलीस कर्मचारी असतील, वारंवार त्यांच्याकडून होणार हा मानसिक छळ, शारीरिक छळ या अत्याचारापायी संपदा मुंडे यांनी उचललेलं टोकाचं पाऊल आज मुंडे घराण्याला आणि वडवणी तालुक्याला, बीड जिल्ह्याला आज हादरवून टाकतं. या धक्कादायक घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आणि संपदा मुंडे यांनी सुसाईड करण्याच्या अगोदर जे काही पुरावे सोडले होते त्या पुराव्यांमध्ये संपदा मुंडे यांनी संपूर्ण काही सविस्तर उल्लेख हा केलेला होता. हातावरती देखील लिखाण काम होतं आणि चिठ्ठ्या देखील सापडल्या. त्यामुळे पोलिसांच्या पुढील कार्याला अधिक वेग येईल आणि तपासाला वेग येऊन मुख्य आरोपी जे आहेत त्यांना अटक करण्यात येईल असं देखील निष्पन्न होतं. त्या पुराव्यामध्ये संपदा मुंडे, डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की कसं घडलं आणि मला हे पाऊल का उचलावं लागलं. यामध्ये स्पष्ट संपदा मुंडे यांनी लिहिलं की मला वारंवार प्रेशर आणण्यात येत होतं आणि बळजबरी करण्यात होती की परफेक्ट सर्टिफिकेट हे प्रत्यक्ष चाचणी चाचणी न करता, तपासणी न करता देण्यात यावं आणि यामधून मी विरोध केला. जे काही समोर अहवाल येतील त्यानुसार मी सर्टिफिकेट देईन म्हटलं तर मला मानसिक छळ, शारीरिक छळ करण्यात आला. माझ्यावर 4 वेळा अत्याचार देखील करण्यात आला. पोलीस कर्मचारी याचं नाव देखील घेतलं आणि खासदारांनी देखील मला प्रेशर आणलं आणि आम्ही म्हणतोय तसं काम कर असं देखील सांगण्यात आलं. घर मालक ज्या ठिकाणी मी राहते त्या घरमालकाच्या मुलाने माझ्यावर 4 वेळा अत्याचार देखील केला. अनेक जणांनी मला प्रेशर आणलं. यापोटीच मी आज हे टोकाचं पाऊल उचलते असं संपदा मुंडे यांनी अनेक लेटरमध्ये देखील लिहून ठेवलं. परंतु आपण जर पाहिलं तर या संपूर्ण घडामोडींमध्ये संपदा मुंडे यांना न्याय मिळायला पाहिजे आणि अशा पाऊल उचलायला लावणाऱ्या नराधमांविरुद्ध कडक कारवाई ही होणं गरजेचंच आहे. यामध्ये आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक ठिकाणी घडामोडी होत असतात, सुसाईड होत असतात, परंतु यामध्ये अत्याचार असेल, सामाजिक अडचणी असतील, इमानदारीने कार्यप्रणाली करत असताना येणाऱ्या अडचणी असतील, ह्या कुठेतरी अडचणीला येणाऱ्या वर कडक कारवाई होणं हे खूप गरजेचं आहे. नक्कीच आज संपदा मुंडे यांना न्याय मिळावा म्हणून बीड जिल्ह्यामध्ये अनेक आंदोलन मोर्चे देखील काढण्यात आले, उठाव घेण्यात आला. मुंडेंनी कुटुंबियांनी आज एकच मागणी केली की या आरोपींना फाशीची शिक्षा ही व्हायला पाहिजे. आमच्या मुलीला आज जी वेळ आली तिला प्रवृत्त करणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी शिक्षाही झाली पाहिजे अशी मागणी करून आज उठाव घेण्यात आला. या संपूर्ण घडामोडी एकूणच यामध्ये राजकीय दबाव, राजकीय घडामोडी काही होतात का? नक्की धागेदोरे हे राजकारणापर्यंत जातात का, राजकीय घराण्यापर्यंत जातात का, पाठबळापर्यंत जातात का, हे आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन घडामोडीसोबत, ताज्या बातम्यांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.